नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक Niti Katha, जीवनाचे त्रिसूत्री सत्य, मृत्यू, धोका आणि गरज. एकदा एका राज्यात राजा फार मोठ्या द्विधा मनस्थितीत होता. त्याला काही प्रश्ने पडली होती, पण त्याची योग्य उत्तरे काही मिळत नव्हती. एके दिवशी दरबार भरला असताना त्याने आपल्या सर्वात हुशार वजिराला बोलवले आणि सांगितले, मला तीन प्रश्न पडले आहेत. तुला त्याच्या योग्य उत्तरांची शोध घेतली पाहिजे. मी तुला यासाठी 30 दिवसांचा कालावधी देतो. जर तू उत्तरं दिलीस तर तुला अर्धे राज्य देईन, पण जर तू अपयशी ठरलास तर तुला जीव गमवावा लागेल. हे ऐकताच वजीर चिंतेत पडला. तो मनात विचार करू लागला, आता बुद्धीचे खरे कसब लागणार होते. जर योग्य उत्तर मिळालं नाही तर त्याचा मृत्यू अटळ होता. पण राजाज्ञा टाळणे शक्य नव्हते. म्हणून वजीराने राजाला प्रश्न विचारण्यास सांगितले. राजाचे तीन प्रश्न याप्रमाणे होते. पहिला प्रश्न, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठे सत्य काय? दुसरा प्रश्न, माणसाच्या जीवनात सर्वात मोठा धोका कोणता? तिसरा प्रश्न, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी कोणती? राजाने सांगितले की उद्यापासून 30 दिवसांचा कालावधी सुरू होईल. वजिराने प्रश्न लिहून घेतले आणि उत्तरांच्या शोधासाठी मार्गक्रमण सुरू केले. वजिराने अनेक संत, महंत, पंडित आणि ज्ञानी लोकांशी चर्चा केली, पण समाधानकारक उत्तर मिळाले नाही. दिवसामागून दिवस जात होते आणि त्याची चिंता वाढत चालली होती. अखेर शेवटचे 2 दिवस उरले असताना तो एका गावाजवळील जंगलात पोहोचला. तेथे भटकत असताना एका झोपडीतील दिवा पाहून तो त्या दिशेने गेला. झोपडीत एक वृद्ध व्यक्ती बसलेली होती. त्याचा चेहरा प्रसन्न आणि समाधानी दिसत होता. बाजूला एक कुत्रा एका प्याल्यातील दूध पिताना मोठा आवाज करत होता. त्या वृद्धाने वजिराला पाहून हसत सांगितले, तू जे शोधतोस त्याची उत्तरं मला माहीत आहेत. हे ऐकून वजीर आश्चर्यचकित झाला. तो मनात विचार करू लागला, या व्यक्तीला माझ्या प्रश्नांची माहिती कशी? वृद्धाने सांगितले, पहिली 2 उत्तरे मी तुला फुकट देईन, पण तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर एका अटीवर देईन. तुला ती मान्य असेल तरच मी पुढे बोलेन. वजीर आधी विचार करत होता, पण आपला मृत्यू अटळ आहे हे लक्षात घेऊन त्याने अटी मान्य केल्या. 3 प्रश्नाची उत्तरे पुढीलप्रमाणे. पहिल्या प्रश्नाचे उत्तर, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठे सत्य म्हणजे मृत्यू. गरीब असो वा श्रीमंत, राजा असो वा रंक, मृत्यू सर्वांना समान आहे. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठा धोका म्हणजे जीवनच. जीवन हेच सर्वात मोठा धोका आहे, कारण माणसाला फसवणे, खोटे बोलणे, चुकीचे कर्म करायला प्रवृत्त करणे हे सर्व जीवनाचा भाग आहे. आता वजीर तिसऱ्या प्रश्नाच्या उत्तराची वाट पाहत होता, पण त्याआधी वृद्धाने त्याला अटीप्रमाणे कुत्र्याच्या पेल्यातील दूध पिण्यास सांगितले. हे ऐकून वजीर उद्विग्न झाला.
हे शक्य आहे? मी असे करू शकतो? पण लगेच त्याला जाणवले, जर हे केले नाही तर त्याचा मृत्यू निश्चितच आहे. मग नाईलाजाने त्याने डोळे बंद करून ते दूध पिऊन टाकले. त्यानंतर वृद्धाने हसत सांगितले, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी म्हणजे गरज. हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी म्हणजे त्याची गरज. जेव्हा गरज निर्माण होते तेव्हा माणूस कोणताही त्याग करतो, कोणतेही कष्ट सहन करतो. आज तू मृत्यू टाळण्यासाठी कुत्र्याच्या पेल्यातील दूध पिले. गरज माणसाला काहीही करायला लावते. हे ऐकल्यानंतर वजीराला खरे ज्ञान प्राप्त झाले. त्याने वृद्धाच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि राजदरबारात परतला. दुसऱ्या दिवशी राजदरबारात वजीराने तीनही प्रश्नांची उत्तरं दिली. राजा हे ऐकून अत्यंत प्रभावित झाला. तो म्हणाला, तू केवळ हुशार नाहीस तर जीवनाचे सत्य जाणलेला ज्ञानी आहेस. ठरल्याप्रमाणे राजाने अर्धे राज्य वजीराला बहाल केले. या कथेतून आपण काय शिकतो? तर मृत्यू हेच जीवनातील सर्वात मोठे सत्य आहे. जीवनच माणसाला सर्वात मोठा धोका देते. गरज ही माणसाची सर्वात मोठी कमजोरी आहे. म्हणूनच प्राप्त गोष्टींमध्ये समाधान मानावे, जीवनावर प्रेम करावे आणि सदैव आनंदी राहावे.